नमस्कार, जय शिवराय. माझं नाव प्रतीक सुधीर चव्हाण. तर आज आम्ही आलो आहे दापोलीला आणि आजचा विशेष ब्लॉग असा की आज आपले पहिले डी ओ पी नाही आहेत, दुसरे डी ओ पी आहेत आणि ते या ब्लॉगला पुढे घेऊन जाणार आहेत. तर आता कॅमेरा त्यांच्याकडे.
नमस्कार, मी सविता सुधीर चव्हाण, तुमच्या प्रतीक सुधीर चव्हाणची आई. आज आपण आलो आहे दापोली या निसर्गरम्य ठिकाणाला. आता त्यामधली काय प्रेक्षणीय स्थळं आहेत ती आपण हळूहळू बघूयाच. हे बघा, आता बघताय तुम्ही किती सुंदर समुद्र हर्णे बंदराचा दिसतोय आणि त्या बाजूला एक सुंदरसं टेकडी, डोंगर, असं त्याचं सुंदरसं विहंग दृश्य बघा.
पुत्र ह्या दुर्गावर राही, पश्चिमेचा राजा पूर्वेला पाही. दुर्गेचा पुत्र ह्या दुर्गावर राही, पश्चिमेचा राजा पूर्वेला पाही. सभा मंडपात भव्य गाभारा, मूषकाच्या हाती मोदक हारा. धुंडा धुंडी विनायक नामक अवतारा, नामक अवतारा. पालीच्या पालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वरा, जय देव जय देव. बल्लाळाची मोठी ठेंगणी रुंद, पाळी बालडवी पण सिंदूर बुंद. बल्लाळाची मोठी ठेंगणी रुंद, पाळी बालडवी पण सिंदूर बुंद. डावी सोंड दोन्ही लोचनी हिरे, बसले सिंहासनी रूप साजिरे. भक्तांना सांभाळ हे राजेश्वरा, हे राज.
नमस्कार, आपण आलोय आंजर्ले गावातील कड्यावरच्या गणपतीला.
हे मंदिर डोंगरावर असल्याने त्यास कड्यावरील गणपती असे नाव पडले असावे. या मंदिराबाबत अशी आख्यायिका आहे की प्राचीन काळी हे मंदिर गावातील सुंदर किनारी होते. कालांतराने समुद्राची पातळी वाढून भरतीच्या वेळी जलमय होऊ लागले. कालौघात ती वास्तू जलाधीन झाली. परंतु काही वर्षापूर्वी वर्षातून एक दोनदा पूर्ण ओहोटी असते, तेव्हा पाण्यातील मंदिराचे अवशेष दिसत असायचे. अलीकडच्या काळात ते आता दिसत नाही. नंतर प्रस्तुत मंदिर डोंगरावर बांधले गेले व गणपतीने नवीन मंदिरात प्रवेश करताच पहिले पाऊल डोंगर माथ्यावर ठेवले, जे अजूनही दिसते, आणि दुसरे पाऊल थेट मंदिरात ठेवले. मंदिराचे तत्कालीन व्यवस्थापक श्री रामकृष्ण हरी निस्तुरे यांना असा दृष्टांत झाला की मंदिर खूप जीर्ण झाले असल्याने त्या जागी त्वरित नव नवीन मंदिर बांधा. त्यानंतर श्री रामकृष्ण भट यांनी पुणे येथे जाऊन न त्यांचे यजमान श्री दादाजी घाणेकर, जे पेशव्यांचे सावकार व मूळ गाव मूळ गावातले आंजर्ले गावातले, आणि रग रघुनाथ कृष्ण भट धारवड यांना या दृष्टांताची हकीकत सांगितली. त्या दोघांच्या आर्थिक मदतीने रामकृष्ण भटांनी मूळ कौलारू मंदिराच्या जागी आज विद्यमान असलेल्या जांभा दगडाचे कलशयुक्त मंदिर नव्याने उभारले. इसवी सन सतराशे अडुसष्ट ते सतराशे ऐंशी या कालावधीत काम पूर्ण झाले. त्या काळाचा अंदाजे खर्च रुपये पन्नास हजार. या पूर्वाभिमुख मंदिराची लांबी पंचावन्न फूट, रुंदी एकोणचाळीस फूट व उंची साठ फूट आहे. सभागृहाला कमानी आहेत. पहिला घुमट पस्तीस फूट उंच आहे. उत्तर बाजूने मंदिराच्या गच्चीवर जाण्यासाठी जिना आहे. मंदिराचा द्वितीय जीर्णोद्धार सन एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे शहाण्णव या कालावधीत पूर्ण झाला. खर्च रुपये सात लाख अठ्ठेचाळीस हजार. या दुरुस्तीचे काम खास राजस्थानहून राजस्थानहून आणलेल्या तज्ज्ञ कारागिराकडून अत्याधुनिक रसायने व तंत्रज्ञानाचा वापर करून केले गेले. या संपूर्ण कामाचे व निधी संकलन संकलनाचे काम कैलासवासी गणेश निस्तुरे व कैलासवासी रघुनाथ निस्तुरे या दोघांनी अत्यंत परिश्रमपूर्वक स्थानिक विश्वस्त कैलासवासी मुकुंद निस्तुरे व कैलासवासी मधुअण्णा निस्तुरे यांच्या मदतीने. आपण आता जाऊया गणपतीचे पहिले पाऊल बघायला.
आता गणपतीचं जिथे पहिलं पाऊल पडलं त्या ठिकाणी आपण दर्शन घेऊ शकता. आम्ही पण चाललोय, तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. हे बघा चिमुकलं पाऊल गणपतीचं किती सुंदर दिसतंय.
नमस्कार. तर आता आपण आलो आहे दापोलीच्या मुरुड बीचवर. बऱ्याच जणांचं असं कन्फ्युजन असतं, दापोलीचा मुरुड बीच आणि मुरुड जंजिराचा बीच एकच आहे, तर तसं नाही आहे. मुरुड जंजिराचा बीच हा रायगडमध्ये येतो, रायगड जिल्ह्यामध्ये येतो आणि दापोलीचा हा मुरुड बीच हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येतो. इथे येण्यासाठी आपल्याकडे दोन मार्ग आहेत. एक लोणेरे मार्गे लोणेरे मार्गे आपल्याला यावं लागतं आणि दुसरा मार्ग हा खेडवरून आहे. तर दापोलीला मी मागच्या वेळेस आलेलो तेव्हा मी सुवर्णदुर्ग रीलद्वारे कव्हर केलेला आणि तोच सुवर्णदुर्ग मी आता मुरुडच्या बीचवरून समोर बघतोय, तो मी तुम्हाला दाखवतो. तर समोर तुम्ही पाहू शकता हाच तो सुवर्णदुर्ग किल्ला जो मागच्या वेळेला आपण कव्हर केलेला रीलमधून. सुवर्णदुर्ग किल्ल्याला जाण्यासाठी हर्णे बंदरात जावं लागतं. हर्णे बंदरातून तिथे रेग्युलरली छोट्या बोटीने आपल्याला सोडतात, पण आता पावसाच्या काळामुळे कदाचित तिथे आता ते सेवा बंद असते, त्यामुळे आम्हाला तिथे जाता आलं नाही.